तारीख 30 जुलै, अकोल्यात मनसे कार्यकर्ता जय मालोकरचा मृत्यू झाला. सुरुवातीला जय याच्या मृत्यूचं कारण हार्ट अटॅक आहे असं सांगण्यात येत होतं. मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून जय मालोकरला जबर मारहाण करण्यात आल्याचं समोर आलं आणि ज्यानंतर सगळीकडेच खळबळ उडाली. अनेक सवाल सुद्धा यानंतर उपस्थित केले जात आहेत. जय मालोकरचा मृत्यू जर मारहाणीमुळे झाला असेल तर यामागे नेमकं कोण आहे? कारण 30 जुलैला अकोल्यातील शासकीय विश्रामगृहावरती मनसे कार्यकर्ते आणि अमोल मिटकरी यांच्यामध्ये जोरदार हाणामारी झाली होती. या हाणामारीमध्ये मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंवरती भाष्य करणाऱ्या अमोल मिटकरींची गाडी फोडली होती. या तोडफोडीनंतरच जय याच्या मृत्यूची बातमी आली. त्यामुळे जय मालोकर सोबत नेमकं काय घडलं? जयचा मृत्यू झाला की खून झाला? आणि जर खरंच खून झाला असेल तर त्याच्या खुनामागे नेमका कुणाचा हात? पोस्टमार्टम रिपोर्ट काय सांगतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. व्हिडिओच्या सुरुवातीला हे प्रकरण नेमकं काय आहे ते आधी समजावून घेऊयात. अमोल मिटकरींच्या गाडी तोडफोड प्रकरणाला राज ठाकरेंनी अजित पवारांवरती केलेल्या टीकेची एक छोटीशी किनार आहे. 2 महिन्यांपूर्वी नेहमीप्रमाणे राज ठाकरे यांनी त्यांच्या शब्दात अजित पवार यांच्यावरती टीका केली. राज ठाकरे म्हणाले की अजित पवार पुण्यामध्ये नसताना सुद्धा तिथले धरणं भरलेली आहेत. आता यातून त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं ते अवघ्या महाराष्ट्राबरोबरच दादांच्या नेत्यांना सुद्धा कळालं. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिलं. राज ठाकरे टोल आणि भोंग्यांचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवरती बोलू नये, कुठल्याही आंदोलनाला ते यशस्वी करू शकले नाहीत, राज ठाकरेंची विश्वासार्हता संपलेली आहे अशी टोलेबाजी अमोल मिटकरी यांनी केली, ज्यामुळे मनसैनिक चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी 30 जुलैला अमोल मिटकरींच्या वाहनाची तोडफोड केली. या घटनेनंतर अमोल मिटकरींनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन करून आरोपींवरती कारवाई करण्याची मागणी लावून धरली होती. पोलिसांनी सुद्धा मनसेच्या 13 पदाधिकाऱ्यांवरती आणि मनसैनिकांवरती गुन्हा दाखल केला. मीडिया रिपोर्टनुसार ज्यावेळी तोडफोड झाली होती त्यावेळी jay malokar बाजूला उभा होता, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा साहजिकच गुन्हा दाखल करण्यात आला आणि याच्याच भीतीनं त्याला हार्ट अटॅक आल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून त्याचा मृत्यू हा जबर मारहाण झाल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता त्याला मारहाण झाली होती तर ती मारहाण नेमकी कोणी केली होती असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर जयच्या कुटुंबानं सुद्धा एक प्रकारे संशय व्यक्त केलेला आहे. जेव्हा हा संपूर्ण राडा झाला त्यानंतरच्या 3 तासात जयसोबत नेमकं काय झालं होतं याची चौकशी करण्याची मागणी जयच्या कुटुंबियांनी लावून धरली आहे. तर jay malokar याचा भाऊ विजय मालोकर यानं या प्रकरणाची चौकशी उच्चस्तरीय व्हावी आणि कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी सुद्धा केलेली आहे. मात्र ज्या पोस्टमार्टम रिपोर्टच्या आधारे आपण हे सगळं बोलतोय तो पोस्टमार्टम रिपोर्ट नेमकं काय सांगतो? तर जयच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे की जय मालोकरच्या पाठीवरती, छातीवरती, डोक्यावरती आणि मानेवरती जबर मारहाण झालेली आहे. छातीच्या 4 ते 5 बरगड्या तुटलेल्या होत्या.
डोक्याला सुद्धा गंभीर इजा आणि मेंदूला सूज होती. मानेच्या मज्जातंतूंना गंभीर दुखापत झालेली होती, ज्यामुळे इतक्या जखमा असून सुद्धा डॉक्टरांनी मालोकरच्या मृत्यूचं कारण हार्ट अटॅक आहे असं का सांगितलं? डॉक्टरांवरती कुणाचा दबाव होता का? असे सुद्धा काही सवाल आता उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणावरती आता स्वतः अमोल मिटकरींनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. jay malokar या तरुणाचा मृत्यू गंभीर मारहाणीमुळे झालेला आहे, हे फार वेदनादायी आणि दुर्दैवी आहे असं ते म्हणालेले आहेत. या प्रकरणी मी जर दोषी असेल तर माझ्या कुणा कार्यकर्त्याचा हात असेल तर आम्हाला थेट फासावरती लटकवा, याचं राजकारण करू नका असं मिटकरी म्हणाले. सोबतच त्यांनी काही सवाल सुद्धा उपस्थित केलेले आहेत. मृत्यूच्या आधी jay malokar नेमका कुणासोबत होता, त्याला कुठे नेण्यात आलं होतं, असे काही प्रश्न आता अमोल मिटकरी उपस्थित करत आहेत. jay malokar याच्यासोबत असलेल्यांचे कॉल डिटेल्स चेक करण्याची सुद्धा विनंती मिटकरींनी पोलिसांना केलेली आहे. त्यामुळे आता हा वाद पुढे काय वळण घेतो हे बघावं लागेल. दरम्यान अकोला पोलीस सुद्धा आता ऍक्टिव्ह झालेले आहेत. 30 तारखेच्या झालेल्या राड्यानंतर jay malokar नेमका कुठे गेला होता, नेमकं त्या तासात त्याच्यासोबत काय घडलं, त्यावेळी त्याच्यासोबत कोण कोण होतं आणि रुग्णालयात दाखल करताना त्याच्यासोबत कोण उपस्थित होतं, जयच्या मृत्यूला कारणीभूत ठरणारे नेमके कोण, अशा सगळ्या प्रश्नांचा शोध आता पोलीस घेणार आहेत. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, याच्या मागे कोणाचा हात असू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.